Hello everyone, royal kitchen Katta या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा वड्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. यासाठी इथं मी कोथिंबीर नीट करून घेतलेली होती, म्हणजेच त्यामध्ये जर दुसरं काही पालापाचोळा असेल तर तो काढून घ्यायचा आहे आणि कोथिंबीर नीट करून घ्यायची आहे. नंतर याला मी बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आता याला आपण स्वच्छ धुवून घेऊया. इथं मी कोथिंबीरीची मध्यम आकाराची जुडी घेतलेली होती. जर तुम्हाला वड्या जास्त बनवायच्या असतील तर तुम्ही कोथिंबीर जास्त घ्यायची आहे. इथं मी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. बाकीचं साहित्य आपण यामध्ये टाकून घेऊया. इथं मी लसणाच्या 5 ते 6 पाकळ्या घेतलेल्या आहेत, तसेच 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता याची आपण पेस्ट तयार करून घेऊया. थोडंसं मीठ देखील टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. कोथिंबीरीमध्ये आता आपण साहित्य टाकून घेऊया. इथं मी अर्धा वाटी तीळ घेतलेले आहेत. तीळ थोडेसे बाजूला काढून ठेवायचे, कारण आपण ते नंतर वापरणार आहोत. तसेच जे आपण लसण आणि मिरच्याची पेस्ट तयार केली होती ती टाकायची आहे. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा चाट मसाला. चाट मसाला हा ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसेल तर नाही टाकला तरीही चालेल. 1 चमचा मिरची पावडर. आता हे सगळे साहित्य आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. हे साहित्य कोथिंबीरीच्या प्रत्येक पानाला लागेपर्यंत आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आपण कोथिंबीरीला जेवढं जास्त वेळ चोळून घेऊ तेवढं त्याला जास्त पाणी सुटतं, त्यामुळे नंतर आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायची अजिबात गरज पडत नाही. सगळं साहित्य या कोथिंबीरीला लागलेलं आहे. आता आपण यामध्ये बेसन टाकून घेऊया. इथं मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आपण यामध्ये पाणी अजिबात ॲड करायचं नाही, कारण कोथिंबीरीला खूप असं पाणी सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये रवा टाकून घेऊया. इथं मी अर्धा वाटी रवा घेतलेला आहे. रव्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ देखील घेऊ शकता. आता इथं मला बेसन थोडंसं कमी वाटत आहे, त्यामुळे मी आणखीन थोडंसं बेसन यामध्ये ॲड केलेलं आहे.
तुम्ही इथं बघू शकता मी घट्टसर असा गोळा मळून घेतलेला आहे. एकदम घट्टही मळायचा नाही आणि एकदम पातळही मळायचं नाही. जर आपण खूप घट्ट मळून घेतलं तर वड्या खूप ड्राय होतात. आता याचे आपण दोन गोळे तयार करून घेऊया. तुम्ही इथं बघू शकता असा लांबसर आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता आपण जे तीळ मगाशी ठेवले होते ते तीळ आपल्याला इथं वापरायचे आहेत. हे तीळ आपण एका ताटामध्ये पसरवून ठेवायचे आहेत आणि नंतर या गोळ्याला लावून घ्यायचे आहेत. तुम्ही इथं बघू शकता मी याला लावून घेतलेले आहेत तीळ. आता दोन्हीही गोळे मी याच पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. याला आपण वाफवून घेऊया. यासाठी इथं मी कढईमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता इथं तुम्हाला अशा पद्धतीचे एक चाळण घ्यायची आहे आणि या चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते गोळे यामध्ये चिकटू नयेत म्हणून. आता यामध्ये आपण गोळे ठेवून घेऊया. आता हे गोळे आपण वाफवून घेऊया. यासाठी यावरती आपण एक झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि याला 10 ते 15 मिनिट वाफवून घ्यायचं. 10 मिनिट झालेले आहेत. आता आपण बघूया गोळे शिजलेले आहेत की नाही ते. तुम्ही इथं बघू शकता गोळे शिजलेले आहेत. आता याला आपण कट करून घेऊया. वड्या कट करण्यासाठी आपल्याकडे धारदार चाकू असला पाहिजे, नाहीतर वड्या व्यवस्थित कट होणार नाहीत. जर मिश्रण चाकूला चिकटत असेल तर चाकूला थोडंसं तेल लावून घ्यायचं, त्यामुळे मिश्रण चाकूला चिकटत नाही आणि वड्या सहज कट होतात. तुम्ही इथं बघू शकता मी सगळ्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता याला आपण फ्राय करण्यासाठी घेऊया. यासाठी इथं मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये एक एक करून वड्या सोडून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम ही आपल्याला हाय ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती आपण या वड्या फ्राय करून घ्यायच्या आहेत, त्यामुळे वड्या या मस्त अशा कुरकुरीत बनतात. 2 मिनिट झाले की याला आपण पलटून घ्यायचं आहे. तुम्ही या वड्या शॅलो फ्राय करू शकता किंवा अशा पद्धतीने डीप फ्राय देखील करू शकता. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
या वड्या तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा मुलांना डब्यासाठी सुद्धा देऊ शकता. या वड्या अजिबात लगेचच सादळल्यागत होत नाहीत. 1 ते 2 दिवस तशाच एकदम कुरकुरीत राहतात. फक्त याला आपण एक हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता एकदम खरपूस रंग येईपर्यंत या वड्या फ्राय झालेल्या आहेत. आता यांना आपण काढून घेऊया आणि बाकीच्याही वड्या याच पद्धतीने फ्राय करून घेऊया. आता याच पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या वड्या फ्राय करून घेऊया. तुम्ही इथं बघू शकता मी सगळ्या वड्या फ्राय करून घेतलेल्या आहेत. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत बनलेल्या आहेत. तुम्ही इथं बघू शकता, बघता क्षणी कळतंय आपल्याला वड्या किती मस्त बनलेल्या आहेत. पावसाळ्यात देखील तुम्ही चहासोबत अशा कुरकुरीत वड्या खाऊ शकता. तुम्ही इथं आवाज ऐकू शकता, आवाजावरून तुम्हाला समजेल वड्या किती कुरकुरीत बनलेल्या आहेत ते.